सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Maharashtra Navnirman सेनेच्या देवळाली मतदारसंघातील उमेदवार मोहिनी गोकुळ जाधव यांच्या प्रचारार्थ आज कार रॅली काढण्यात आली. नाशिक रोड छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे पुष्पहार अर्पण करून रॅलीला प्रारंभ झाला. सिन्नर फाटा, एकलहरे रोड, सामनगाव, शिंदेगाव, पळसे, त्यानंतर देवळाली कॅम्प भागातील अनेक ठिकाणी प्रचार रॅली काढून मोहिनी जाधव यांनी नागरिकांच्या भेटी घेतल्या. मोहिनी गोकुळ जाधव या उच्च शिक्षित असून देवळाली मतदारसंघातील अनेक प्रलंबित कामे मार्गी लावून देवळाली येथील सर्वांगीण विकासासाठी आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची उमेदवारी करत असल्याचे त्यांनी प्रसारमाध्यमांना सांगितले. जाधव या अनेक वर्षापासून देवळाली भागात जनहितार्थ सेवाभावी वृत्तीने श्री गणेश प्रतिष्ठान देवळाली कॅम्प मंडळाच्या माध्यमातून मोफत आरोग्य शिबिर, UPSC, MPSC व इतर स्पर्धा परीक्षा आयोजित करत असतात. गरजू विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्याचे वाटप व मदत कोविड काळात त्यांनी केली आहे. कोविड काळात रुग्ण व त्यांच्या कुटुंबियांना जीवनावश्यक वस्तू पुरवण्याच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम राबवला आहे. तसेच देवळाली कॅम्प भागात 2 रुग्णवाहिका रुग्णांना उपलब्ध करून दिल्या आहेत. अशा अनेक सामाजिक उपक्रमांनी मोहिनी जाधव यांनी देवळाली मतदारसंघात नावलौकिक केले आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते खंडेराव मेढे यांनी मोहिनी जाधव यांना येणाऱ्या 20 तारखेला प्रचंड बहुमतांनी विजयी करण्याचे मतदारांना आवाहन केले आहे.
निर्माण सेनेच्या अधिकृत उमेदवार देवळाली विधानसभा मतदारसंघाच्या सौ मोहिनीताई गोकुळ जाधव यांच्या प्रचारार्थ आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मोठा फोर व्हीलरचा जो आमचा रॅलीचा दौरा होता तो आज छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून नाशिक रोडमधून सिन्नर फाटा, एकलहरा, शिंदे, पळसे, जाखोरी, त्यानंतर नाणेगाव आणि दोनवाडे, राहुरी, वंजरवाडी, लोशिंगे, तसेच भगूर, विजयनगर, बांसकुल रोड आणि देवळाली कॅम्प, रेणुका माता मंदिर, शुभे बौला, वार्ड क्रमांक 2, सिद्धा चारणवाडी पाषाण नगर, त्यानंतर आपलं विद्याविनय सोसायटी, आनंद रोड, सिन्नर, संसरी नाका, संसरी गाव असं करून आज या दौऱ्याचा समारोप लॅम्ब रोड येथील आमच्या या कार्यालयामध्ये होत आहे. अतिशय गेल्या महिन्याभरापासून सर्व कार्यकर्त्यांनी माननीय राजसाहेब ठाकरे यांनी सौ मोहिनीताई गोकुळ जाधव, गोकुळ जाधव हे आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष, यांच्या सौभाग्यवती मोहिनीताई यांना जी उमेदवारी दिली, त्यानंतर ज्या पद्धतीनं आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, महाराष्ट्र सैनिकांनी प्रचार या आपल्या देवळाली मतदारसंघामध्ये उभा केला, जो धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा लढा खऱ्या अर्थाने या ठिकाणी आमच्या सर्व महाराष्ट्र सैनिकांनी या देवळाली मतदारसंघामध्ये उभा केला. मग राहुरी असो, राहुरीपासून जर सुरू केलं तर ओझरखेडचं शेवटचं टोक असो, देवरगावचं लाडशी गळुशी असो, आपल्या आदिवासी भागातील बांधव असो, या सर्वांपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं रेल्वे इंजिन घेऊन जाताना अतिशय हा मतदारसंघ दुर्लक्षित झाल्यासारखा आहे. अनेक आमच्या आदिवासी बांधवांचे प्रश्न आज जसे तसे आहे. आज आमच्या देवळाली कॅम्प सारख्या कॉस्मोपॉलिटन सिटीमधील स्टेशनवाडीमध्ये आजही दिवाळी पाण्याविना होते. आजही तिथल्या शौचालयांमध्ये आमच्या माता भगिनींना दरवाजे सुद्धा लावण्याची काही व्यवस्था या मतदारसंघात नाही. अनेक प्रश्न आहे. आणि या पद्धतीनं ज्यावेळेस आम्ही एक सुशिक्षित उमेदवार, माननीय राजसाहेबांनी MSc maths झालेला उमेदवार आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बार्टीच्या माध्यमातून स्कॉलरशिप घेऊन 4 वर्ष दिल्ली येथे UPSCचा अभ्यास केलेला उमेदवार आणि त्यानंतर तिने बिचारीने आमच्या उमेदवारांनी 3 वेळेस परीक्षा दिली, दोनदा यश आलं नाही, परंतु तिसऱ्यांदा तिने इंटरव्ह्यू क्रॅक केली. अशी ही हुशार आमची जिचा प्रशासकीय अभ्यास असलेला हा उमेदवार आम्ही घेऊन जेव्हा दारोदारी प्रत्येकाच्या डोर टू डोर फिरत होतो, तर त्याचा एक वेगळा अनुभव आम्हाला या निवडणुकीच्या माध्यमातून लोकांच्या आशीर्वादाच्या रूपाने, बांधव आणि भगिनींच्या आशीर्वादाच्या रूपाने, बालगोपाळांच्या समस्यांच्या सगळ्या जाणून घेत असताना आमच्या शाळा असतील, आमच्या दवाखाने असतील, आज या सगळ्या परिस्थिती या मतदारसंघामध्ये नाशिक महानगराला पूर्ण वेढलेला हा मतदारसंघ. आणि बघा तुम्ही किती दोनच पक्षांनी या मतदारसंघामध्ये 40 वर्ष सत्ता गाजवली, परंतु विकास हा काय एखादा रस्ता केला म्हणजे विकास होत नाही. सर्वांगीण विकास काय असतो? माननीय राजसाहेबांचं जे स्वप्न आहे, महाराष्ट्राचं नवनिर्माण करण्याचं स्वप्न आहे, आणि मग ते कशा पद्धतीने सर्वांगीण विकास झाला पाहिजे या मतदारसंघाचा, हे अनेक प्रश्न आम्हाला मतदारांकडनं ज्यावेळेस आम्ही डोर टू डोर त्या ठिकाणी जात होतो त्यावेळेस सगळे समजले. आमच्या उमेदवारांनी पण सगळे जाणून घेतले, त्यातले उपाय सुद्धा आमच्या उमेदवारांनी तात्काळ सांगितले. आणि या सगळ्या गोष्टींची आम्हाला मतदारांकडनं जो आशीर्वाद या ठिकाणी मिळत होता, आज मी खऱ्या अर्थानं मी तुम्हाला एकदम खात्रीने या ठिकाणी माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सैनिकांमध्ये सांगतो का देवळालीमधून पहिल्यांदा या देवळाली मतदारसंघाच्या पहिला जिल्हा परिषद सदस्य महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा या एकलारे गटाने या ठिकाणी दिलेला आहे. पहिला पंचायत समिती सदस्य महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला या देवळाली विधानसभा मतदारसंघाने दिलं.
आणि मी आपल्याला खात्रीने आणि अतिशय विश्वासानं, मी कुठे लांडी लबाडी या खोटं नाटं बोलून नाही सांगत किंवा कुठेतरी अतिशयोक्तीने बोलत नाही, परंतु मी आपल्याला खात्रीने सांगतो, हे जे दोन्ही तिन्ही जे लोक आहे, भ्रष्टाचारी लोक आहे, यांना जनता कंटाळलेली आहे, यांना जनता विटलेली आहे. आणि म्हणून पर्याय म्हणून या महाराष्ट्राकडे आज एकच आशेनं सगळं महाराष्ट्र आदरणीय राजसाहेबांकडे बघत आहे. आणि त्यांनी दिलेले जे सुशिक्षित सज्ञान असा एकदा स्वच्छ चरित्राचा कुठलाही डाग नसलेला उमेदवार या ठिकाणी साहेबांनी आम्हाला दिला आणि लोकांनी इतका भरभरून आशीर्वाद दिलाय. आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी खात्रीने सांगतो का जसं या ठिकाणी या मतदारसंघातून जिल्हा परिषदचा सदस्य दिला, जसं या मतदारसंघातून पंचायत समितीचा सदस्य दिला, तसाच या देवळाली मतदारसंघातून मोहिनीताई जाधव यांच्या रूपानं आमदार सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण राजसाहेबांना दिला. गेल्या महिनाभरापासून मोहिनीताईंना उमेदवारी दिल्यानंतर जे अपार कष्ट या ठिकाणी घेतले, मी मनापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून त्यांचा एक प्रमुख पदाधिकारी या नात्याने मी सर्व कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. देवळाली विधानसभा मतदार क्षेत्रातील नागरिकांनी जे एक महिन्यामध्ये आम्हाला भरभरून प्रेम दिलं त्यांचेही मी आभार व्यक्त करतो. आता आज प्रचार सांगता झालेले आहे. मी देवळाली मतदारसंघातील सर्व शून्य नागरिकांना नम्रपणे विनंती करतो की आपण ही जी वेळ आहे धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे. आपण सर्व देवळाली विधानसभा मतदार क्षेत्रातील नागरिक हे सज्ञान आहात आणि म्हणून मी आपल्याला एक नम्र आवाहन, मला कल्पना आहे आपलं आदरणीय राज साहेबांवरती अत्यंत प्रेम आहे. या नाशिकनी सातत्यानं त्या ठिकाणी दाखवलेलं आहे की राजसाहेबांवरती त्यांनी अत्यंत प्रेम केलेलं आहे. आणि म्हणून मी या सर्व सज्ञान नागरिकांना पुन्हा एक नम्र विनंती का माता भगिनींनो, तुम्ही जे भरभरून प्रेम आम्हाला गेल्या महिन्या 2 महिन्यापासून दिलं, तसंच प्रेम आम्हाला येत्या 20 तारखेला आपल्या सौ मोहिनीताई गोकुळ जाधव यांची निशाणी आहे रेल्वे इंजिन, अनुक्रमांक आहे 3. आपण कुठल्याही भूलथापांना आमिषाला बळी न पडता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्याला जे अधिकार दिलेले, जे मूलभूत अधिकार दिले, त्यात महत्वाचा अधिकार आहे मतदानाचा. तुम्हाला सरकार निवडण्याचा, तुमचा लोकप्रतिनिधी कसा असावा तो निवडण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्याला दिलेला आहे. म्हणून मी आपल्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं, आमच्या उमेदवार सौ मोहिनीताई गोकुळ जाधव यांच्या वतीनं, आमचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वतीनं आपल्याला कळकळीची विनंती करतो का ज्या पद्धतीने तुम्ही आमच्या पाठीमागे उभे राहिलात, फक्त 2 दिवस तुम्ही ती मेहनत, ती जी कळकळ, ती जी तळमळ ही तुम्ही जागृतपणे तुमच्या गावात, तुमच्या कॉलनीत, तुमच्या सोसायटीत, तुमच्या गल्लीत जागरूकपणे राहा. हे जे लोक आमिष घेऊन येतील यांच्या आमिषाला ही गोरगरीब जनता जे आमिषाला बळी पडू नका.
आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार दिलाय तो प्रामाणिकपणे या देशाचा, या महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टिकोनात एक सुशिक्षित आमचा जो उमेदवार आहे, तुमचं प्रेम मला माहिती आहे, तुम्हाला मोहिनीताईंना मुंबईला विधान भवनात पाठवायचं आहे, परंतु प्रामाणिकपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानाच्या अधिकाराच्या माध्यमातून पाठवा अशी कळकळीची विनंती करतो. मोहिनीताई जाधव यांची निशाणी आहे रेल्वे इंजिन, यांचा अनुक्रमांक आहे 3. त्या सर्व मी कार्यकर्ते व नागरिकांचे पुन्हा एकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
नमस्कार, मी सौ मोहिनी गोकुळ जाधव, 126 देवळाली मतदारसंघाची अधिकृत उमेदवार. खरं तर बोलायचं तर मी सुरुवातीला माझं जे इंट्रोडक्शन आहे ते देऊ इच्छिते. मी मूळची ही मातंग समाजाची आहे. माझं शिक्षण मी गणितात पदवीधर असून मी लोकसेवा आयोगाची अभ्यास केलेला आहे. खरं म्हणजे माझी परिस्थिती सर्वसामान्य असल्यामुळे मी माझा जो काही लोकसेवा आयोगाचा अभ्यासाचा जो प्रशिक्षण आहे, UPSC आपण ज्याला जो म्हणतो, त्याचं जे प्रशिक्षणाचा जो अभ्यास आहे तो मी माझ्या शिष्यवृत्तीवर घेतलेला आहे. हा झाला माझा अभ्यासू प्रवास. गेल्या काही दिवसांपासून मी माझा राजकीय प्रवास सुरू करत असताना मला माझ्या मतदारसंघात जे फिरण्याची वेळ आली आणि तेव्हा माझ्या मतदारसंघातील जी परिस्थिती पाहून आम्ही जागरूक झालो असताना मला एवढंच तुम्हाला कळकळीची विनंती करायची आहे की माझ्या प्रत्येक बंधू भगिनींनी ह्या वेळेस मतदान करताना खूप सूचक होऊन करा. याचं कारण असं, कारण की तुम्हाला जे आमिष दाखवले गेले हे खरंच खरे झाले आहे का? तुम्ही कोणाला तुमच्या प्रतिनिधीला 4 ते 5 वर्ष दिले, त्या प्रतिनिधींनी तुमचं जे हक्क आहे ते मिळवून दिलं का? असे प्रश्न विचारून तुम्ही मग मतदान करायला जा. मला एवढंच सांगायचं आहे, आपण भारतीय नागरिक आहोत, सर्वसामान्य आहोत, आपली हीच ओळख आहे. आपण कोणतीही जाती धर्माला न मानता आपण पुढे आलेलो आहोत, आपण शिक्षण घेतलेलं आहोत. मला आपल्या शिक्षणाचा वारसा जो बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलाय तो वारसा घेऊन आपण पुढे येऊन मी आज लोकांची प्रतिनिधी म्हणून, आज उमेदवार म्हणून पुढे आलेली आहे. अशा अनुषंगाने
आज तुमची रॅली काढण्यात आली, ठिकठिकाणी रॅली, कसा प्रतिसाद आहे?
मी तुम्हाला तेच सांगते, हा आजच्या रॅलीचाच प्रश्न नाही. मी गेल्या 2-3 महिन्यापासून मतदारसंघात जे फिरत आहे आणि मग तिथून जो मिळालेला प्रतिसाद आहे मी त्याच्या जोरावर बोलते की लोकांच्या मनात ही भावना आहे का आमची फसवणूक केली गेली आहे. लोकांची हीच भावना आहे का आम्हाला शिकेल सवरेल नेतृत्व पाहिजे. लोकांची ही भावना आहे का आम्हाला बदल पाहिजे. लोकांना हेच नाही कळते का आम्ही ह्या वेळेस नेमकं कोणाला निवडतोय, कोणत्या गटाला निवडतोय. कारण आज रात्री तुम्ही ज्या नेत्यावर विश्वास दाखवला, ज्याच्याकडे पाहून मतदान करण्याचा विचार करताय, कदाचित उद्या सकाळी तो नेता दुसऱ्या गटात सापडतोय.
मी ही भावना माझ्या मतदारसंघातील माझ्या लोकांची आहे, ही भावना माझी नाही. हे केवळ मी मांडण्याजोगी आहे म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचून सांगत आहे. ही भावना माझ्या लोकांची आहे, माझ्या मतदारसंघातील लोकांची आहे, बंधू भगिनींची आहे की त्यांना हे समजतच नाहीये का वोट नेमकं कोणाला करायचंय, त्यांचं मत हे कोणाला द्यायचंय, कोणाकडे बघून द्यायचंय. हो, पण हे मात्र नक्की आहे का लोकांनी ठरवलंय का त्यांना एक सुशिक्षित उमेदवार पाहिजे, एक शिकेल सवरेल नेतृत्व पाहिजे, एक काय म्हणतात भ्रष्टाचाराचा ज्याच्यावर एकही आरोप नाही असं नेतृत्व पाहिजे, ज्यांनी कधीही भ्रष्टाचार केलेला नाही, जो सर्वसामान्य कुटुंबातून आहे. लोकांची ही भावना आहे आणि अशा भावनांना आम्ही भापून किंवा अशा भावनांना आम्ही मान देऊन आम्हाला मिळाला आहे, आम्ही त्याच्यासाठी खूप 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 त्यांचे आभार मानू. पण शेवटी पुन्हा एकदा मी परत एकदा पुन्हा माझ्या मतदारसंघातील बंधू भगिनींना आव्हान व विनंती करेल, ह्या वेळेस तरी मतदान करताना सूचक व्हा. आमचं चिन्ह जे आहे ते रेल्वे इंजिन, माझा अनुक्रमांक 3 आहे. प्लीज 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 वोट करताना सूचक होऊन वोट करा. आपल्याला काय पाहिजे आणि कसं पाहिजे, तुमचं लोकप्रतिनिधी कसा असला पाहिजे, ते तुमचे दोन शब्द विधानसभे मांडण्याजोगा आहे का नाही, आजपर्यंत त्यांनी काय केलंय काय नाही केलंय हेही उघड अशी मी धन्यवाद.